नागपूरमधील हिंसाचाराच्या घटनेनं खळबळ माजलेली असतानाच आणखी एक संतापजनक बातमी समोर आली आहे. हिंसाचार करणाऱ्या जमावानं अंधाराचा फायदा घेत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. चिटणीस पार्क ते सीआय रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर हिंसा सुरू असतानाच बंदोबस्त असणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यासोबत गैरवर्तन करत तिचा विनयभंग केला. दरम्यान महिला कर्मचाऱ्यानं स्वतःची सुटका केल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी याबद्दल रितसर तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दिली आहे आणि त्यानंतर लाजिरवाणी कृत्य करणाऱ्या जमावाविरोधात गणेशपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
ते चालू आहे त्याच्यात, कारण ते दगडफेक वगैरे झाली होती. त्याच्यात एक जी महिला आहे जिचे नाव याच्यात आलेलं आहे, त्यालाही दगड लागलेला आहे आणि त्याच्याकडून आता कारण त्याची स्टेटमेंट चालू आहे आणि ते त्यानंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकणार की काय काय एक्झॅक्टली झालं होतं, कारण त्यासोबत अधिकारी पण होते आणि ज्यावेळेस आपण चार्ज करतो किंवा मॉबच्या समोर जातो त्यावेळेस म्हणजे धक्काबुक्की असा होतात, तर त्या अनुषंगाने जर असा काही इन्सिडेंट घडलेला आहे तर ते FIR प्रमाणे मग नंतर जे फर्दर प्रोसिजर आहे त्याप्रमाणे आपण.